श्रीहरी प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गोकुळचारी तू वनमाळी, गवळणी साऱ्या अलग बावरी. गोकुळचारी तू वनमाळी, गवळणी साऱ्या अलग बावरी. प्रीत कान्हा तुझे रागणी रागणी, प्रीत कान्हा तुझे रागणी, प्रीत कान्हा तुझे रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझे रे नाही बरी. बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुझी पिचली हिची बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
गागर घेऊनी पाण्याची जाता, घेता जाता मला. गागर घेऊनी पाण्याची जाता, घेता जाता मला. प्रीत कान्हा तुझे रागणी रागणी, प्रीत कान्हा तुझे रागणी, प्रीत कान्हा तुझे रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझे रे नाही बरी. बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई पिचली हिची बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुझे फट्ट तुझे वस्त्र श्रीहरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी, प्रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बायको पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बायको पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बाई पिचली ही बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली ही बांगडी बांगडी बांगडी, बाई पिचली ही बांगडी बांगडी बांगडी.
पिचली बांगडी आणि तुझ्या प्रेमाचा लागलाय लळा.
छत्रपतींच्या शूरवार नामा होऊ नका बैमान, तुम्ही होऊ नका बेईमान, तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. छत्रपतीच्या शूरवरदान, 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 छत्रपतीच्या शूरवरदान होऊ नका बेईमान, तुम्ही होऊ नका बेईमान, तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, अरे असू दे की दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, आणि शिवरायाच्या बुद्धी तिचा लागना पार, शिवरायाच्या बुद्धी तिचा लागना पार, अरे लागना पार, लागना पार, लागना पार, लागना पार, शिवरायाच्या बुद्धी तिचा लागना पार.
तो बसला आणि गणित खाली येड मांडून या नाही आली आणि मुघलांनी नजर वाकडी केली. आणि राजाने काय केलं?
काय केलं?
राजाने आता युगात मांडली, युगत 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 मांडली. एक शिवरायाच्या बुद्धी तुझा लागला पार, शिवरायाच्या बुद्धी तुझा लागला पार, लागला पार, लागला पार, लागला पार, लागला पार. दुश्मन असू दे, गरीब असू दे, दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती हुशार. सगळ्यांनी घोषणा द्यायची. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय शिवाजी, हर हर
जय, जय शिवाजी, जय भवानी, हर महादेव.
सगळ्यांचा जल्लोष पाहिजे गावच्यांचा. दुश्मन असू दे, गरीब असू दे.
जरा सर्वांनी टॉर्च.
साठीचे जे मालक आहेत त्यांना खरोखर विनंती आहे की ह्या गावामध्ये सुद्धा कलावंत लोक आहेत. तुम्ही लांबून कोल्हापूरवरून आला, तुमचं सुद्धा मी यात्रा कमिटीला अभिनंदन करतो आणि तुमचंही स्वागत करतो. परंतु तुमची कला कुठलीही कुसळ न ठेवता तो आमचे जे जे गाव हे पब्लिक आहे, गाव शेवट जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाला आहे, पण अतिशय शांत संयम विचाराची माणसं या ठिकाणी आहेत, कलेचा गुण घेणारी माणसं आहेत. त्याबद्दल मी तुमचं एकदा सर्व प्रेक्षकांचं अभिनंदन करतो.
रसिको, आमची कोणतीही कला कशाचीही असू दे, पण त्या कलेमध्ये आम्ही काटकसर करणार नाही असं कार्यक्रम ठरवताना तुमच्या या मंडळीला आम्ही कोल्हापुरात सांगितले आणि आमचा हा कार्यक्रम सादरीकरण होत आहे. आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच आणि यात्रा कमिटी यांनी एक प्रकारची आम्हाला संधी दिली आपल्या गावी कार्यक्रम करण्यासाठी. याबद्दल सरपंच, उपसरपंच आणि संपूर्ण यात्रा कमिटी यांचं आमच्या ऑर्केस्ट्रा रोहित रोहन यांच्या वतीनं शतशः धन्यवाद करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद, अभिनंदन.